नमस्कार योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपण सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र नवनीत फाउंडेशन व एम आय टी स्कूल विजन यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन अंबानगरीतील स्टेट बोर्ड इंग्लिश मिडियम शिक्षकांसाठी नवनीत फाउंडेशनने क्लासरूम मॅनेजमेंट या विषयावर एक दिवशी कार्यशाळा घेण्यात आली आहे या कार्यशाळेला मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ म्हणून श्रीधर नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली एम या आय टी स्कूल कॅम्पस नागझरी येथे आयोजित केली होती या प्रसंगी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी संचालक संगप्पा तलेवाड सरस्वती पब्लिक स्कूलचे प्राचार्य सागर राऊत कैलासवासी दादाराव कराड विद्यालयाचे मुख्याध्यापक रामराजे कराड न्यू इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक महेश बसमे यांची उपस्थिती होती श्रीधर नागरगोजे यांनी अधिक माहिती दिली आहे I am Sridharan Agargoje, member of English Language Committee. I am here in MIT for a one-day workshop. And this workshop is organized by the Navneet Foundation, Mumbai. In this, the whole day training program, uh, various teachers has come here uh, to learn the different skills and some activities. And the focus is on the classroom management and the language skills in the classroom. When we think about all these things, now we are implementing ENEP, National Education Policy 2020. Uh, aligned with the National Education Policy, our classrooms and our students will benefit the new things from NEP 2020. So whole day though the session will be interactive and we are taking uh, the teachers' experiences and we are giving them some new inputs. Thank you. आज विद्यार्थ्यांना हसत खेळत व नवनवीन माहितीच्या आधारे दर्जेदार शिक्षण कसे देता येईल यासाठी नवनीत फाउंडेशनने आयोजित केलेले या कार्यशाळेचे कौतुक एम आय टीचे संचालक संगप्पा बलद्वार यांनी केले आहे नमस्कार मायसेल्फ संगप्पा तळेवाड डायरेक्टर ऑफ एम आय टी स्कूल डिव्हिजन अंबाजोगे टुडे इन अवर इन्स्टिट्यूशन वी हॅव ऑर्गनाइज्ड टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राम अंडर दी कोलॅबरेशन Uh, with uh, naunith foundation mumbai actually we failed to conduct uh, training for the teachers because there, be, there is a huge changes in uh, teaching and le learning process so for that purpose uh, here uh, with collaboration um, naunith foundation uh, mumbai we organized a training so in this training many teachers around 80 teachers are going to take a, a benefit of uh, this training and resource person for this training program is uh, श्री श्रीधर सर हीज अ रिसोर्स पर्सन फ्रॉम अंबाजोगाई अँड हिज नॉलेज अँड हिज एक्सपिरियन्स डेफिनेटली विल हेल्प अवर टीचर्स टू डेव्हलप देअर स्किल्स अँड दी स्किल्स डेफिनेटली विल हेल्प टू ब्रिंग चेंजेस इन लर्निंग एरियाज ऑफ द चिल्ड्रन थँक्यू नवनीत फाउंडेशनच्या माध्यमातून शिक्षकांना उत्तम प्रशिक्षण या कार्यशाळेच्या माध्यमातून देण्यात आले आहे हे प्रशिक्षण घेण्यासाठी उपस्थित असलेल्या शिक्षकांनी आनंद व्यक्त केला आहे तसेच एम आय टी इंग्लिश स्कूलचे प्राचार्य सागर राऊत यांनीही अधिक माहिती दिली आहे नमस्ते मायसेल्फ सागर प्रिन्सिपल एम आय टी पुणेच श्री सरस्वती पब्लिक स्कूल अंबाजोगाई हो सो so, टुडे वी पार्टिसिपेटेड इन दी ट्रेनिंग ट्रेनिंग वर्कशॉप कंडक्टेड बाय नवनीत इन असोसिएशन वीथ एम आय टी स्कूल डिव्हिजन नंबरजुगाई अँड द टॉपिक वॉज क्लासरूम मॅनेजमेंट सो दी सेशन वॉज एक्सलंट अँड दी टुडेज रिसोर्स पर्सन मिस्टर श्रीधर नागरगोजे ही अ गाईडेड रिली विल टुडेज टॉपिक विच वॉज क्लासरूम मॅनेजमेंट वॉज अलाइंड विथ द न्यू एज्युकेशन पॉलिसी आर्ट इंटिग्रेशन अलाइंड विथ दी न्यूज क्लासरूम मॅनेजमेंट ॲज वेल एज ही इनवॉल्ड ट्वेंटी फर्स्ट सेंच्युरी स्किल्स ॲज वेल एज मेनी वेरियस टॉपिक्स in इन कवर्ड दिवसभर चाललेल्या या प्रशिक्षण कार्यशाळेतून शिक्षकांनी काय घेतले या संदर्भात काही मुख्याध्यापक यांनीही आनंद व्यक्त केला आहे यात विद्या मंदिर स्कूलच्या वि रेखा बडे चोले यांनीही आनंद व्यक्त केला आहे नमस्कार मी रेखा सुभाष बोडे मुख्याध्यापिका संकल्प विद्या मंदिर अंबजोगाई हो आज नवनीत फाउंडेशन यांच्यातर्फे जी एक दिवसीय कार्यशाळा आयोजित केली होती खरंच अतिशय खूप सुंदर पद्धतीने या कार्यशाळेमध्ये आज आम्हाला शिकायला भेटलं ज्यामध्ये की क्लासरूम मॅनेजमेंट या विषयावर जे सरांनी माहिती सांगितली अतिशय उत्कृष्ट म्हणजे आम्हालाही त्याच्यातून आम्हा सर्व शिक्षकांना त्यामधून एक वेगवेगळं शिकायला मिळालं ज्याच्यामधून की आम्हीसुद्धा विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीनं घडू त्यातून आम्हाला हे शिकण्यासाठी मिळालं त्याचबरोबर मुलांची वर्ड पॉवरिंग कशी वाढवावी किंवा क्लास मॅनेजमेंट कसं करावं हे इतर गोष्टीवर ज्यावेळेस सर माहिती सांगत होते त्यावेळेस सर्व शिक्षकांना खूप शिकण्यासारखं आहे आणि ही असेच नवनीत फाउंडेशनना आम्ही रिक्वेस्ट करतो की आपण असे नेहमी कार्यक्रम आयोजित करावं जेणेकरून शिक्षकांनासुद्धा अशा नवनवीन आयडियाच्या व आताची जी न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे त्याचीही या शिक्षकांना माहिती मिळेल व या ठिकाणी ज्या आज आयोजित कार्यशाळा केली होती खरंच फार सुंदर या ठिकाणी झालेली आहे नवनीत फाउंडेशनने जे मार्गदर्शक शिक्षकांच्या प्रशिक्षणासाठी दिले आहे ते योग्य असल्याचे सांगत आम्हाला खूप छान पद्धतीने प्रशिक्षण मिळाल्याचे गुरुवारपेठ येथील श्री सरस्वती पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक महेश बसमे यांनी सांगितले आज खऱ्या अर्थाने नवनीत फा। फा। फाउंडेशनचं अभिनंदन करायला हवं की ज्या एम आय टी कॅम्पसमध्ये त्यांनी आज शिक्षकांसाठी अतिशय सुंदर पद्धतीने जे ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे ते ट्रेनिंग सर्वांना लाभदायक नक्कीच ठरणार याच्यासाठी आहे की जे मार्गदर्शक त्यांनी या ट्रेनिंगसाठी बोलवले श्रीधर नागरगौजे सर अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी या शिक्षकांकडून वेगवेगळ्या अंबाजोगातील शाळेतील नामांकित शाळेतील जे शिक्षक आलेले आहेत त्या सगळ्यांना अतिशय सुंदर पद्धतीने विथ प्रेझेंटेशन ज्याला आपण म्हणूया तशा पद्धतीने त्यांनी या, या ठिकाणी आपलं प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि नवनीत फाउंडेशनने हा जो उपक्रम केलेला आहे तर त्याचं कौतुक करायला पाहिजे की असे उपक्रम त्यांनी वारंवार करून वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या स्किलिंग्ज आहेत टीचरच्या तर त्यांनी त्या ते वाढवण्याचा सतत प्रयत्न करावा श्रीधर नागरभोजे यांनी सर्व शिक्षकांना उत्तम प्रशिक्षण दिले त्याचबरोबर आम्हाला शाळेत विद्यार्थ्यांना उत्तम ज्ञान देता येणार असल्याचे सांगत सुमन केदार यांनीही आनंद व्यक्त केला आहे नमस्कार मी सुमन गोधन केदार शिक्षकांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती या कार्यशाळेच्या माध्यमातून शिक्षकांना प्रभावी वर्ग नियंत्रण आणि शब्दकोश याबद्दल सविस्तर माहिती मिळाली आणि विद्या शिक्षकांना शास्त्रीय पद्धतीने अध्यापन प पद्धती अधिक आनंददायी कशी करता येईल यासाठी या ट्रेनिंग प्रोग्रामची विशेष मदत होईल आणि या पद्धतीने शिक्षकांनी जर वर्गामध्ये नाविन्यपूर नाविन्य पद्धतीने अध्यापन केलं आणि विद्यार्थ्यांना अधिकाधिक संधी स्व सो, स्वतःची मतं मांडण्याची दिली तर शिक्षण ही शिक्षणमध्ये अतिशय आनंद निर्माण होईल आणि विद्यार्थ्यांना शिक शिकण्याबद्दलची अभिरुची अधिकाधिक निर्माण होईल नवनीत फाउंडेशनच्या माध्यमातून शिक्षकांना योग्य प्रशिक्षण दिले जात असून आम्हाला ही खूप छान माहिती या प्रशिक्षणातून मिळाली असल्याचे एम आय समन्वयक युवराज पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले Namaste, good evening, myself Yuvraj Patil, coordinator of Sri Saraswati Public School, which is a CBC CVC affiliated school. I am very happy to share about today's uh, of, uh, training sessions feedback. Uh, it was conducted by the uh, Navneet Foundation and on behalf of uh, MIT School Divisions. so really इट वॉज वंडरफुल सेशन अँड इट वॉज कंडक्टेड बाय द टुडेज रिसोर्स पर्सन श्री श्रीधर नागरगोजे सर हॅज गिव्हन अ डेप्थ नॉलेज अबाउट द क्लासरूम मॅनेजमेंट अँड हाउ टू टीच इन द क्लासरूम अँड अबाउट स्पीकिंग स्किल रीडिंग स्किल अँड लिसनिंग स्किल रिअली ऑल टीचर्स पार्टिसिपेट टीचर्स दे एन्जॉयड अँड इट वॉज अ ग्रेट सेशन थँक्यू थँक्यू व्हेरी मच सर अतिशय सुंदर नियोजन या प्रशिक्षणाचे करण्यात आले होते तसेच अशा प्रकारचे प्रशिक्षण यापुढेही नवनीत फाउंडेशनने घ्यावेत असे अपेक्षा शिक्षिका नूरजहा काजी यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली माय नेम इज नूरजहा काजी अँड आय हॅव कम हेअर फ्रॉम द वसंतराव काडे पब्लिक स्कूल दट दिस ट्रेनिंग हॅज बीन ऑर्गनायजड फ्रॉम द नवनीत फाउंडेशन मेनी स्कूल्स टीचर्स आर हेअर अँड वी हॅव लर्न्ड मेनी थिंग्स मेनी न्यू थिंग्स फ्रॉम दिस ट्रेनर ही इज अ नॅशनल ट्रेनर अँड ही हॅज ही हॅज कम फ्रॉम द नवनीत फाउंडेशन i have learned today many effective teachings like uh, how to manage uh, our classroom how can teach very interesting and uh, in many different ways to the uh, our students especially i learned how to teach social studies i teach social studies in vasandra public school and I, today i have learned that how can i Teach? how can i make my teaching more effectively and how can i make a student to learn interesting way uh, social studies this i learned today many things are there which can i share but uh, training is too important for us and uh, when i came here after attending some sessions i came to we know that uh, this kind of uh, training can be good for all teachers या कार्यशाळेसाठी वसंतराव पब्लिक स्कूल जिजाऊ स्कूल विद्यालय न्यू इंग्लिश स्कूल कैलासवशी दादाराव कराड विद्यालय श्री सरस्वती पब्लिक स्कूलचे प्राचार्य व शिक्षक उपस्थित होते कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी नवनीत फाउंडेशनचे प्रतिनिधी चरणसिंग राजपूत व प्रशांत घुगे यांनी योग्य नियोजन केले होते योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे अंबाजोगाई